मी डॉक्टर हंसराज वैद्य, उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्काॅम नांदेडच्या वतीनं, नांदेडचा अध्यक्ष या नात्यानं आम्ही आज एक जागतिक ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंध साक्षरता दिन किंवा जागरूकता दिन म्हणून घेतला. तो खूपच चांगल्या प्रकारे घेण्यात आला. आम्हाला जेवढी अपेक्षा होती तेवढे लोक आले. जे ज्यांना ज्यांना छळ केला जातो, ज्यांना त्रास दिला जातो, जे त्रस्त आहेत आणि ज्यांची पिळवणूक होते, असे लोक जवळपास 450 ते 500 लोक जमले होते. जालना आणि औरंगाबाद जिल्हा सोडला तर नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातून चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये हे जे पीडित लोक आहेत ते आले आणि त्यांनी आपले प्रश्न निर्भीडपणे मांडले. आमच्या आजच्या या कार्यक्रमाला उद्घाटनासाठी आम्ही अश्विनीताई जगताप मॅडमला बोलवलं होतं. त्या आल्या होत्या आणि त्यांनी उद्घाटन केलं. ह्या कार्यक्रमाला आपल्या नांदेड जिल्ह्याचे हदगाव तालुक्याचे खासदार येणार होते नागेश पाटील आष्टीकर, पण ते ट्रेनमध्येच त्यांना वेळ झाल्यामुळं त्यांचा असा निरोप आला की डॉक्टर साहेब, मला वेळ होतो आहे आणि तुम्ही तुमचा कार्यक्रम आटपून घ्या, मी आल्यानंतर तुम्हाला नक्की भेटेन आणि तुमचे प्रश्न मी लोकसभेमध्ये पोटतिडकीनं मांडेन आणि सोडवून घेईन. तसंच आज जज साहेब पण येणार होते नांदेडला, नांदेडचे सेवा विधी सेवाचे सचिव श्रीयुत शरदचंद्रजी देशपांडे साहेब, पण त्यांना अपरिहार्य कारणामुळे त्यांच्या जन्मगावी जावं लागलं रात्री आणि त्याच्यामुळे त्यांचाही निरोप आला की मी कामामुळे येऊ शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि यापुढे मी तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला ज्येष्ठांच्या येईन आणि त्यांचे सगळे प्रश्न मी सोडवेन. जगताप मॅडम आणि वजिराबादचे PI Shri Parmeshwar Kadam, तसेच MZ Siddiqui, तसेच सुभाषरावजी बाराळे यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे, त्यातच जज साहेबाच्या जागी आलेल्या ॲडव्होकेट आदरणीय विजयाताई भरकड यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे ज्येष्ठांना मार्गदर्शन केलं. ते अतिशय सगळ्यांना भावलं आणि त्यांनी सांगितले की आम्ही सगळेच्या सगळे तुमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या पाठीमागं उभे आहोत, किंबहुना दोन पावलं पुढे आहोत. सगळ्यांनी त्यांचे नंबर दिले. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं काम पडलं तर आम्हाला फोन करा, तुम्हाला 5 पैसेही लागणार नाहीत, वकील लागणार नाही किंवा अर्जसुद्धा तुमचा लागणार नाही. एवढं मोठं आजच्या ह्या मला वाटतं दिवसाचं आमचं फलित आहे. जे काही आम्हाला पाहिजे होतं ते मान्य झालं, मिळालं, त्याबद्दल आम्ही या आलेल्या सर्वांचे आभार मानतो. तसेच शासनाला आम्ही विनंती करू इच्छितो या दिवसानिमित्त की शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं. <clears throat> खरी प्रतारणा आमची शासनाकडनं होते असं आमचा आजच्या दिनी नमूद करावं असं वाटतं. शासनाने आम्हाला विलंब न लावता ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न सोडवावेत आणि त्यांना न्याय द्यावा, एवढंच या दिवसाप्रसंगी सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक.
डॉक्टर हंसराज वैद्य सरांनी मला इथे जिल्हा विधी प्राधिकरणाकडून निमंत्रित करण्यात आलेला असून इथले जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्या काही समस्या निर्माण करण्यासाठी किंवा त्यांच्या जे काही मालमत्तेच्या रिलेटेड काही कायदेविषयक जे सल्ले वगैरे त्यांना हवे होते त्यासाठी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मला इथे बोलवण्यात आलेलं असून मी त्यांना सविस्तर कायदेविषयक नॉलेज, त्यात काय सेक्शन्स असतात पनिशमेंटसाठी किंवा त्यांना कोणाकडे त्यांच्या तक्रारी नोंदवू शकतात, तलाठी किंवा पोलीस याच दोन दुवा यामधले कामं करू शकतात असं मी त्यांना सजेशन देण्यासाठी आलेले असून आणि त्यांचे काही जरी प्रॉब्लेम असतील जिल्हा विधी प्राधिकरणाकडनं आमच्याकडून फ्री पॅनल ॲडव्होकेट भेटतील त्यांना आणि 1500 हे टॉल फ्री क्रमांक ऑल नालसा लेवलचा असून त्यांचे काही समस्या असतील तर ते आमच्याकडे येऊन सॉल्व करू शकतात. आणि ज्येष्ठ नागरिकांना ज्या वैद्यकीय सुविधा वगैरे असतील त्या आणि त्यांचे जे हिनचे त्यांना जी वागणूक भेटत आहे तर ती भेटू नये म्हणून मी हंसराज वैद्य सरांना आवर्जून सांगितलेलं आहे की त्यांनी काही ॲप्लिकेशन जमा करावे आणि इथले आपल्या नांदेड मराठवाड्यामधील जे जिल्हा अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्यांचे काही मागण्या वगैरे असतील ते त्यांच्या समक्ष जाऊन एका मीटिंगमध्ये किंवा अधिवेशनमध्ये त्यांनी ते सॉल्व करावे अशी मी त्यांना आव्हान आणि विनंती केलेली असून बाकी जर काही प्रॉब्लेम्स आले कायद्याविषयी तर आम्ही त्याला जिल्हा विधी अधिकारी, जिल्हा विधी प्राधिकरण सेवा आम्ही तात्पर त्यांना सेवा पुरू. एवढं बोलून माझे वाक्य संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.